मी प्रदीप पवार, मी टू ब्रदर्स ऑर्गॅनिक फार्मचा एक प्रतिनिधी आहे. तुम्ही आता बघू शकता माझ्या मागं आमचा खपलीचा प्लॉट आहे. आम्ही इथे खपली पिकाची लागवड केलेली आहे. बेसिकली लोकांना खपलीबद्दल खूप गोष्टी माहिती नाही आहेत. आजकाल लोक नवीन गव्हाकडे वळलेले आहेत आणि त्यांना जुन्या वाणाबद्दल माहितीच नाही आहे. त्या अनुषंगाने आमची company Two Brothers Organic Farm खपली गव्हामध्ये काम करते. आमची कंपनी खपली गव्हाचा आटा परदेश लोकांमध्ये विकते. त्या संदर्भात आम्ही शेतकऱ्यांना प्रबोधन करण्यासाठी हा प्लॉट लावलेला आहे. ह्या प्लॉटचं मी सांगू शकतो, तुम्ही बघू शकता माझ्या मागं खपली जो उगवलेला आहे. लोकांचं कन्सेप्शन आहे की खपली खूप मोठा होतो, त्याला उत्पादन येत नाही, बऱ्याच गोष्टी असतात, प्रॉपर मॅनेजमेंट करता येत नाही, त्यामुळे लोक खपलीकडे वळत नाहीत. त्या अनुषंगाने आम्ही ह्या खपलीचं सुधारित वाण आम्ही डेव्हलप केलेलं आहे. हे ॲक्च्युली बारामतीच्या एका KVKच्या थ्रूच आम्ही डेव्हलप केलेलं क्रॉप आहे आणि हे आम्ही शेतकऱ्यांना प्रमोट करतो आहे. आणि ह्याचं उत्पादन खूप चांगलं येतं ॲज कम्पेअर टू जुन्या ज्या खपलीच्या व्हरायटी येतात ट्रॅडिशनल त्यापेक्षा. सरासरी बेसिकली सांगायचं म्हटलं तर 15 ते 20 क्विंटल उत्पादन या गव्हाचं निघतं आहे. आणि ह्याला नॉर्मल गव्हापेक्षा जरासं पाणी थोडं जास्त लागणार, कारण शेवटी खपली गहू म्हटल्यानंतर देशी वाण आहे. ह्याचं उत्पादन पण जास्त येण्यासाठी ह्याला कालावधी पण तेवढाच लागतो आणि वातावरण वगैरे सगळ्या गोष्टी ह्याला पूरक राहतात. आणि जुनं वाण असल्यामुळं किडीचा प्रादुर्भाव, रोगाचा प्रादुर्भाव खूप कमी राहतो, कारण कसं नॅचरलीच त्याला स्वतः स्वतः त्याच्यामध्ये पॉवर असते की ती कीड आणि रोगापासून स्वतःला मुक्त ठेवेल. या अनुषंगाने खपलीचं उत्पादन होतं आहे. तुम्ही बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने आमचा प्लॉट आलेला आहे आणि आम्ही शेतकऱ्यांना प्रबोधन करतोय आणि त्यांना आव्हान करतो मी जास्तीत जास्त शेतकरी मी एकत्र येऊन खपलीचं उत्पादन घ्या. आणि आमच्यासारख्या खूप साऱ्या कंपन्या आहेत त्या खपलीमध्ये काम करतात आणि आम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही खपली लावा, आम्हाला कनेक्ट करा, आम्ही तुमच्याकडनं चांगल्या भावाने खपली खरेदी करू. धन्यवाद.
थांबा की. ह्याचा एकरी जर म्हणजे उत्पन्नाचा विचार केला तर किती उत्पन्न निघू शकेल एकरी?
एकरी जो उत्पादन सरासरी 15 ते 20 क्विंटलपर्यंत उत्पादन निघतं, जे ऑलरेडी युनिव्हर्सिटीनं रिकमेंड केलेलं आहे. आम्ही आमच्या शेतकऱ्यांकडे त्याचे ट्रायल पण घेतलेले आहेत. आमच्याकडे शेतकरी सरासरी 14-15 पासून फार 22 क्विंटलपर्यंत उत्पादन काढणारे शेतकरी सुद्धा आमच्याकडे आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं IPMचे प्रॅक्टिस यूज करून, जसं की IPM practice म्हणजे कसं रेसिड्यू फ्री फार्मिंग असेल, कमी खतांमध्ये शेणखताचा जास्त वापर करून, अशा ह्याचा वापर करून आपण उत्पादन घेऊ शकतो.
किती किती दिवसाचा प्लॉट आहे आता ही?
हा सरासरी ऑक्टोबरमध्ये आम्ही प्लॉट लावलेला आहे. आता ऑलमोस्ट 4 महिन्याला झालेले आहेत. सरासरी 110 ते 120 दिवस हा पूर्णपणे तयार व्हायला घेतो. आणि जे जनरल जो नॉर्मली गहू आता बाजारात मिळतो हायब्रिडमध्ये, तो सरासरी 90 ते 100 दिवसामध्ये तयार होतो. हा गहू 20 ते 25 दिवस एक्स्ट्रा घेतो नॉर्मल गव्हापेक्षा. आणि सगळ्यात मेन गोष्ट कसं, गहू नॉर्मल जो गहू असतो उत्पादन जरी जास्त येत असलं तर रेट खूप जास्त मिळत नाही, पण खपलीला मार्केट खूप चांगला आहे. खपलीला खूप चांगला भाव मिळाला जो मार्केटमध्ये, कारण आता लोक कोरोनानंतर हेल्थ कॉन्शियस झाले आहेत. आणि ह्या गव्हाची खासियत म्हणजे ग्लुटन फ्री आहे हा, यामध्ये ग्लुटन खूप कमी राहतं, फायबरचं कंटेंट खूप जास्त आहे आणि त्या अनुषंगाने हा गहू खूप पौष्टिक आहे. डायबेटिक लोकांना वगैरे माणसं लोक डॉक्टरांना रिकमेंड करतात, जेणेकरून लोकांना पचायला हलका जातो, ज्यांना पण पोटाचे विकार वगैरे आहेत त्यांना पण त्रास होत नाही, पचन संस्था वगैरे क्लिअर करायला मदत करतो हा. त्यामुळे हा गहू इम्पॉर्टंट आहे.
इतर गव्हाच्या तुलनेत म्हणजे लागवडीपासूनचा जो खर्च आहे तो ह्याला काय जास्त येतो का तेवढाच येतो?
तसा विचार केला तर इतर गव्हापेक्षा लागवडीचा खर्च कमी येतो, कारण जसं मी ऑलरेडी सांगितलं तुम्हाला तरी हा ऑलरेडी देशी वाण आहे. ह्याचे स्वतःचे मूळतः गुणधर्म आहेत की हे जमिनीत अपटेक खूप चांगल्या पद्धतीने करतं आणि ह्याला किडीचा प्रादुर्भावाचं प्रमाण खूप कमी राहतो. कारण कसं जनरली जे पण हायब्रिड बियाणं असतात त्यांचा उद्देश असतो उत्पादन वाढवण्यासाठी त्यांचं मध्ये मॉडिफिकेशन केलं जातं, त्यामुळे त्यांची कुठंतरी रोगप्रतिकारक क्षमता कमी झालेली असते. पण ही देशी वाण असल्यामुळे ती यामध्ये सातत्याने राहिली जाते, त्यामुळे कोडीचा रोगाचा प्रादुर्भाव खूप कमी राहतो, त्यामुळे शेतकऱ्याला अल्टिमेटली खर्च कमी येतो. आणि प्लस रेसिड्यू फ्री फार्मिंगमध्ये किंवा IPM टेक्नॉलॉजीमध्ये जर काम करायचं म्हटलं तर लोकांना जे पारंपरिक पद्धतीने केलं जातं, चिकट सापळे वगैरे लावले जातात, ट्रॅप वगैरे लावले जातात किंवा बंधन ट्रॅप ट्रॉप वगैरे असतात, त्याचा वापर करून सुद्धा आपण शेती केली ना खूप साऱ्या गोष्टी कंट्रोलमध्ये येतात. आणि आमचा मोटिव्ह पण तेच आहे की कमीत कमी खर्चामध्ये लोकांना जास्तीत जास्त उत्पादन भेटावं आणि त्या बेसिसवरती लोकांचा उत्पादनात फायदा मिळावा.
हां हां आता तुम्ही म्हणला आमचा प्लॉट चांगला आलाय, प्लॉट चांगला आलाय, पण हे तुमचा डेमो प्लॉट आहे. आणि आता शेतकऱ्यांचं काय म्हणणं असतं, यांचा डेमो प्लॉट आहे म्हणल्यावर हे आता म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना दाखवायसाठी ठेवलेला आहे, तर तुम्ही याला काहीतरी वेगळं केलं असेल, काहीतरी खर्च जास्त केला असेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं येते.
बरोबर. हा नाही, नक्कीच तुम्ही शेतकरी असे म्हणू शकतात, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो माझी कंपनी टुबोज ऑर्गॅनिक ऑलमोस्ट एक 5 ते 6 वर्षापासून या शेतकऱ्यांबरोबर काम करते.
हां हां ह
आत्ता सध्या माझे 5000 प्लस फार्मर आहेत, त्यातले ऑलरेडी 1000 1500 एकर आम्ही खपली यावर्षी लावलेला आहे.
ह ह
जे लोक आपल्या गायडन्सनं काम करतात, माझी टीम आहे वेगवेगळ्या भागामध्ये जी कामं करते, त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी होत आहेत आणि आम्ही प्रॉपर लक्ष देतोय.
ह ह
आणि जसं तुम्ही म्हणता की हा आमचा नक्की निश्चित डेमो प्लॉट आहे आणि हा शेतकऱ्यांना दाखवायला लावलेला आहे, पण आम्हाला हेच दाखवायचे जे शेतामध्ये पिकू शकते, आम्हाला हे दाखवायचं की कसं पिकतं आणि काय.
हां हां मग तेच की.
यासाठी आमची पूर्ण टीम तुमच्याबरोबर असेल, माझी कंपनीचे माझे मेंबर आहेत ते तुम्हाला कनेक्ट करते प्रत्येक गोष्टीसाठी आणि सगळ्या गोष्टी इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटेल आणि प्रत्येक गोष्ट आम्ही सहाय्य करू.
हां ह ह ह
आता जनरल ॲग्रिकल्चर कंपन्यामध्ये जे पण लोक असतात त्यांचं बेसिक कन्सेप्ट असतो बाबा स्वतःचं औषध विकणे किंवा एखादं सेल करणे. माझा कन्सेप्ट वेगळा आहे.
ह
मी शेतकऱ्याकडनं, कारण माझी कंपनी फूड बेस्ड कंपनी आहे आणि मी माझ्या कंपनीमध्ये फूड बनवतोय, मला त्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीचा रॉ मटेरियल लागतंय आणि रॉ मटेरियल म्हणजे माझा हा गहू आहे.
ह ह ह
आणि मी शेतकऱ्यांना प्रमोट करतो जेणेकरून चांगल्या पद्धतीचा कच्चा माल मला भेटेल आणि यासाठी चाललंय.
ह
यात एक तर शेतकऱ्याचा फायदा हा राहतो की शेतकऱ्याला ते चांगलं देशी वाणापासून चांगलं उत्पादन मिळतंय आणि आमच्या कंपनीवर काम केल्यामुळे त्यांना एक ॲश्युर मार्केटसुद्धा मिळतंय, कारण तो माल आम्हीच खरेदी करतोय.
ह ह ह ह ह
मग त्यामध्ये शेतकऱ्याच्या सगळ्या गोष्टी कसं शेतकऱ्याला उत्पादन कसं देता येईल, कसं वाढवता येईल त्यावेळेस आम्ही प्रयत्न करतो. प्लस मार्केटपेक्षा चांगला भाव त्यांना मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.
ह
ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यासाठी आमच्याकडनं राहतात.
ह ह ह ह म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन म्हणलं काय काय प्रोव्हाइड करता तुम्ही आता?
सध्या आमची कंपनी पूर्ण ऑर्गॅनिक फार्मिंगवरती काम करते.
ह
जे आपण झिरो बजेट फार्मिंगचे पण जे टेक्नॉलॉजी आहेत आम्ही त्या लोकांना रिकमेंड करतो. प्लस जे IPMचे जे टेक्नॉलॉजी असतात, म्हणजे जसं की रेसिड्यू फ्री फार्मिंगमध्ये काही कमी प्रमाणामध्ये औषधं किंवा बाबा शेणखताचा वापर जास्त, गांडूळ खताचा वापर जास्त, ह्याचा वापर कसा करायचा, जीवामृतवर आमचा जास्त भर राहतो. कारण जीवामृत जनरली तुम्ही बघितलं असेल दर 15 दिवसाला जे ऑर्गॅनिक फार्मिंग असतात दर 15 दिवसाला जीवामृतचा एक डोस दिला जातो. जीवामृत हे एक प्रकारचं नॅचरल न्यूट्रिएंटच आहे, त्यामध्ये कंटेंट कमी राहतं, पण सातत्याने दिल्यामुळे जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते. न्यूट्रिएंट कंटेंटला शेतकऱ्या आपल्या पिकांना मिळून जातात आणि त्यातनं फायदा पण होतो.
हं, हं. आता तुम्ही म्हणला शेतकऱ्यांना प्लॉटला म्हणजे मार्गदर्शन पण करतोय लागवडीपासून, तर तुमचं म्हणजे काय आहे?
बरोबर.
तुम्ही कुठलं औषध खत देताय का बी बियाणं देताय?
नाही नाही, माझी कंपनी फूडची कंपनी आहे. मी कुठलंही इनपुट प्रोव्हाइड करत नाही.
फूडची कंपनी.
माझ्याकडे पूर्ण गायडन्स मिळतो. मी त्यांना स्वतःच्या घरामध्ये कशी गोष्टी पण, कारण जीवामृत असेल, घनजीवामृत असेल, बीजामृत असेल.
ते तुम्ही गायडन्स करताय की, पण तुमचा मेन मोटिव्ह काय आहे? तुमचा म्हणजे फायदा काय ह्यात नाही ह्यात
आमचा फायदा आहे की आम्हाला चांगलं पीक मिळतं ना. आमची कंपनी ऑर्गॅनिक फार्मिंग काम करते. मला जर पुढे ऑर्गॅनिक करायचं, मला कच्चा माल पण ऑर्गॅनिक लागेल ना, त्या लेवलचं मला मटेरियल लागेल. ते मग आम्ही ते रिकमेंड करतो त्यांना त्या गोष्टीमध्ये, कारण त्यांना फायदा काय होतो, कारण ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये सातत्याने गोष्टी कराव्या लागतात. केमिकलमध्ये एखादा जर रोग आला, काय आला, तर त्याला औषध फवारणी केली जाते, ते कंट्रोल येतं. ऑर्गॅनिक तसं नसतं. ऑर्गॅनिक सुरुवातीपासून त्या गोष्टी काळजी घ्यावी लागते, तरच ते सातत्य टिकू शकतं. आम्ही त्याला हेल्प करतो. आम्ही लोकांना ते प्रमोट करतो की तुम्ही कसं करू शकताय. आमच्याकडे खूप सारे फार्मर आहेत जे आमच्याकडे येतात, आमचे आमचे बोलतात. आमचा तो ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, लोक आम्हाला भेटतात, मेल करतात, आम्ही त्यांना भेटतो, त्यांच्याशी बोलतो, त्यांना सांगतो. फार सुरुवात जमीन स्टार्ट करण्यापासून, कारण कसं असे बरेच लोक असतात जे सिटीला राहतात, त्यांच्याकडे अचानक कुठे जमीन येते किंवा पुरखांची जमीन असे वापरतात, त्या सगळ्याचा वापर करून पुढं मग त्या सुद्धा आम्ही सपोर्ट करतो त्यांना आणि त्यातून पुढे करून घेतो. कारण शेवटी जमीन आहे, त्याला वेळ द्यावा लागेल. तो वेळ कसा द्यायचा आणि लोकांनी काय काय केलं पाहिजे ह्याचं आम्ही मार्गदर्शन करतो.
तुम्हाला संपर्क जर करायचा असेल तर कसा संपर्क केला पाहिजे?
निश्चित तुम्ही माझा संपर्क करू शकता. माझ्या कंपनीची website two brothers organic farm आणि माझ्या कंपनीचा मेल ID पण आहे info@twobrothersindia.com. त्याच्यावरती मेल पण करू शकता. प्लस आमच्या बोर्डावरती नंबर लिहिलेले आहेत, आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांचे फोन नंबर लिहिले आहेत, मेल ID पण लिहिलेला आहे. त्याच्यावरती पण आपण कनेक्ट करू शकता, त्यावर तुम्ही मेसेज टाकू शकताय, तुम्हाला आमच्याकडे रिस्पॉन्स येऊन जाईल.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.